श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. शरीराची जखम उघडी टाकल्याने चिघळते, तर मनाची जखम उघडी केल्याने बरी होते. समर्थ म्हणाले, शारीरिक जखमेवर जर योग्य उपचारच केला नाही तर ती चिघळते, म्हणजेच वाढत जाते. परंतु मनाला लागलेली जखम किंवा दुःख असतील, वेदना असतील, आपण मनातच ठेवल्यास ती अधिक त्रासदायक ठरते आणि ती जखम इतरांना सांगून, त्यावर बोलून, त्यावर उपाय शोधल्यास ती बरी होऊ शकते. मनातील दुःख आणि वेदना आपण व्यक्त केल्यास, त्यावर विचार केल्यास, त्यावर उपाय शोधल्यास ते दुःख कमी होते आणि मन बरे होते. आता शरीराची जखम उघडी टाकल्याने चिघळते. आपण मैदानामध्ये खेळायला जातो, जातो की नाही? नक्कीच जातो. क्रिकेट खेळायला असू दे, फुटबॉल खेळायला असू दे, कबड्डी खेळायला असू दे, ज्यावेळी खेळता खेळता आपण सराव करत असतो आणि सराव करता करता बघा आपण एखाद्या ठिकाणी बघा जर बॅट बॉल खेळत असताना, क्रिकेट खेळत असताना आपण तिथे पडलो जातो. आता पडल्यानंतर आपल्या गुडघ्याला किंवा पायाला खरचटतं, हाताला खरचटतं. मग लगेच आपण काय करतो, बरोबर की नाही? एखादी मलम असेल, औषध असेल, ते लावण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु ती जर जखम उघडीच ठेवली, त्यावर काही उपचार करून जर ती उघडीच ठेवली तर त्यातून पाणी येत असतं, ती जखम अशी चिघळते. परंतु मनाची जखम उघडी केल्याने बरी होते. जर तीच जखम झालेली आहे, त्यावर काहीच उपचार केला नाही, बरोबर की नाही? मग त्यातून प्रत्यक्षपणे बघा ती पाण्यासारखी पूर्णपणे पाहायला मिळते आणि पूर्णपणे ती चिघळण्याचा ती प्रयत्न करत असते. मग आपण जर लक्ष दिला नाही तर अजून आपल्याला त्रास होत असतो. आपण विचार करतो, अरे मलमपट्टी जर लावली असती किंवा एखादं औषध आपण घेतला असता, त्याला हाताला किंवा पायाला पूर्णपणे आपण औषध लावलं असतं तर बरं झालं असतं, असा आपण विचार करतो. पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर मनाची जखम उघडी केल्याने बरी होते. आता मनामध्ये जे काही आहे आपण फक्त एवढेच विचार करतो.
परंतु जखम कशी बरी होणार? आता मनाची जखम बरी करायची, खरचटलं लागलं त्याची जखम आपल्याला औषध जे काही मलम आहे ते लावून बरी होईल, परंतु मनाची जखम बरी करायची. आता मनाची जखम बरी करायची असेल तर प्रत्यक्षात आपल्याला जे काही मनामध्ये आहे ते इतरांपर्यंत पोचून आपल्याला सांगावं लागेल. ज्यावेळी आपण बोलत असतो त्यावेळी प्रत्यक्षपणे मन हलकं होतं. जर शारीरिक जखमेवर जर योग्य उपचार केला नाही तर ती चिघळते आणि वाढत जाते. पण मनाला लागलेली जखम आपण जर मनातच ठेवली तर अधिक त्रासदायक ठरत असते. आता त्रासदायक कोणासाठी? तर आपल्या देहासाठीच ना. जर एखादी गोष्ट दुसऱ्यांना सांगायची आणि ती न सांगताच आपण प्रत्यक्ष बघा एवढा विचार करत गेलो की ती गोष्ट सांगायचीच विसरलो किंवा सांगायचं होतं परंतु आपण सांगितलं नाही, तर आपल्याला स्त्री बघा ती गोष्ट असेल जे सांगायचं होतं ते आपल्यामध्येच राहून गेलं, मग आपल्याला त्रास होतो, आपल्यालाच वेदना होत असते. ती जखम इतरांना सांगून बोलून त्यावर जर आपण उपाय शोधला तर ती बरी होऊ शकते. जर तुम्हाला माहिती आहे की समोरच्या व्यक्तीला जर आपण ही गोष्ट सांगितली तर ती समोरची व्यक्ती या गोष्टीवर काहीतरी मार्ग काढेल आणि आपल्याला सुद्धा बघा चांगल्या प्रकारे उत्तर मिळेल. परंतु जर ती गोष्ट आपण दुसऱ्यांना सांगितलीच नाही तर त्याचं उत्तर आपल्याला मिळेल का? नाही मिळणार. म्हणून मनातील दुःख आणि वेदना आपण व्यक्त करायला पाहिजे. आपल्या हातापायाला खरचटलं, जखम झाली, अहो मलम औषध लावून बरी होईल, परंतु मनाच्या वेदना, मनाचे दुःख औषध दवा लावून बरी होत नाही हो. त्यासाठी कोणासमोर आपल्याला प्रत्यक्षपणे बोलावं लागतं आणि त्यातून मार्ग शोधावा लागतो. आपले दुःख आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलो आपल्या वेदना या सर्व भगवंताला माहीत आहे, कारण ज्याच्या दृष्टीखालून गेले ऐसे काहीच नाही उरले. तरीसुद्धा आपण विचार करतो, अरे देव माझ्यासोबत नाही आहे, देवाचं लक्ष माझ्याकडे नाहीच आहे. परंतु देवाने सर्व काही पाहिलंय, अनुभवलंय ना, त्यानेच तुला या पृथ्वीतलावर आणलेलं आहे.
परंतु आपण काय विचार करतो? कारण मन भरकटलेलं आहे ना. पुन्हा पुन्हा का सांगितलं? आपल्याला उपाय शोधता यायला हवा. नुसतं बरं होऊन उपयोगाचं नाहीये. बरं केव्हा होऊ? एखादी जखम झालेली आहे, त्यावर औषधोपचार केला, उपचार केले तर ती जखम बरी होईल. परंतु मनाची जखम बरी करायची असेल तर जा सद्गुरूंशी शरण. आपल्याला बोलायचं आहे, मन मोकळेपणाने बघा देवासमोर जे काही आहे ते मांडता आलं पाहिजे. आपण एखाद्या वेळी बोलत असतो आणि अचानक एक व्यक्ती येते आणि आपल्याला मदत करून निघून जाते. आपण आपल्या मुखातूनच शब्द येत असतात, अरे ही व्यक्ती देवासारखी आली आणि आपलं काम करून सुद्धा गेली. म्हणजे देव आहेच ना, देवाने सर्व काही करून घेतलेलं आहे, म्हणून तर तुझ्या मुखातून देवासारखा शब्द निघाला. मग आपली जखम बरी करायची आहे, मनाची जखम बरी करायची असेल तर प्रत्यक्षात आपण आपल्या मनामध्ये एखादी गोष्ट न ठेवता मनास विश्रांती आणि समाधान केव्हा होईल? ज्यावेळी एखादी तुला गोष्ट किंवा एखादी अडचण असेल, एखादा संकट असेल, तर तो मन मोकळेपणाने आपल्याला बोलता आला पाहिजे. आपण कोणाजवळ शेअर करत नाही, कोणाला सांगत नाही. मग त्याचंच हे उत्तर आहे की आपण अजून अडकलेले आहोत. आपल्याला योग्य मार्ग केव्हा मिळेल? जर आपण बघा प्रवासाला निघालेलो आहोत, जर आपल्या गाडीमध्ये बघा प्रत्यक्षपणे कार चालवताना मोबाईल नसेल म्हणजे मॅप नसेल तर आपण इतरांना विचारतो आणि विचारल्यावर ते आपल्याला सांगतात ना, बरोबर की नाही? परंतु जर आपण कोणाला विचारलंच नाही आणि आपल्याला सुद्धा रोड माहिती नसेल तर आपण किती जरी रस्ते फिरलो तरी आपल्याला तिथपर्यंत पोहोचता येणार नाही. म्हणून का भाग दिलेला आहे? आपल्याला सहज आणि सोप्या मार्गाने प्रवास करायचा आहे. आपण एखाद्या वेळी बघा क्रिकेट खेळत असताना, एखादा खेळ खेळत असताना जर जखम झाली तर आपण तो खेळ खेळायचा बंद करतो का? नाही. उलट दुसऱ्या दिवशी सुद्धा बघा ताठ मानेने पुन्हा खेळायला जातो, त्या जखमेकडे पाहत सुद्धा नाही. मग तसंच मनामध्ये विचार आले ना, वाईट विचार, किंवा मन गुंतागुंतीचं असेल ना, सरळ काय करायचं, ज्या पद्धतीने आपलं मन गुंतलेलं आहे, आपल्याला त्रास होत आहे, आपल्याला दुःख होत आहे, समोरच्या व्यक्तीशी आपण बोललं गेलं पाहिजे. आपल्या प्रथा, आपल्या व्यथा प्रत्यक्षपणे अडचणी, संकट समोर प्रत्यक्षपणे मांडली गेली पाहिजेत. जर तुम्ही व्यक्त झालात तरच त्याची उत्तरं तुम्हाला पा मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले, शरीराची जखम जेव्हा तुम्ही उघडी ठेवाल, उघडी टाकली तर ही चिघळणारच आहे. पण मनाची जखम जर तुम्ही उघडी केलीत, उघडी ठेवलीत तर नक्कीच बरी झाल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.